घटका गेली पळे गेली, तास वाजे ठणाणा, आयुष्याचा नाश होतो राम का रे म्हणाना, हे समर्थांचं वाक्य आहे.
जय जय रघुवीर समर्थ.
जय रघुवीर समर्थ. तर मी माझ्याकडे शेकडो विनोद आहेत बरं का. तुम्हाला एक छोटासा विनोद सांगतो. हा,
बोला ना, बोला. हा, बोला बोला, चला तुम्ही.
वसंतराव खरे नावाचे गृहस्थ असतात आणि त्यांचं लग्न होतं.
हा, बोला बोला. हा
लग्नात त्यांची बायको घास देताना उखाण्यात नाव घेती.
हा, बोला बोला बोला, आवडेल अगदी. हा,
गऱ्यात गरे फणसाचे गरे, गऱ्यात गरे फणसाचे गरे, पहिल्या वर्षी मुलगा झाला तर वसंतराव खरे.
वा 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 वा, क्या बात आहे, क्या बात.
<laughs> असं असं आहे. हा.
बोला, आठवेल तर अजून पटकन जरा.
अजून एक नवीन कपल हॉटेलमध्ये जातं, वेटरला विचारतं काय आहे, तो म्हटला मसाला डोसा आहे, पेपर डोसा आहे, प्लेन डोसा आहे, साधा डोसा आहे, तुम्हाला कोणता डोसा पाहिजे?
हा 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 हा,
ते म्हटले आम्हाला आडोसा पाहिजे.
अरे वा वा वा.
असं पुष्कळ.
हा, अजून जरा बघा.
हा. आणि एक पोलिसांना म्हणतो, पोलीस तुम्ही लोकांना गरिबांना लुबाडता, हे काही बरोबर नाही, त्यांना पैसे मागता, पैसे खाता.
हा,
तर पोलीस म्हणले आम्ही तरी काय करणार, आमचा पोशाखच आम्हाला सांगतोय खाकी म्हणून.
वा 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 वा.
हरिओम हरिओम.
आता काका मी एक सांगतो, मला आठवलेलं.
हो सांगा, अगदी सांगा. हा
नमस्कारातच मस्का होता हे जेव्हा मला कळले तेव्हा खालच्या टेबलवरचे पेपर वरच्या टेबलवर वळले.
हा, बर, वळले. अरे वा, सुंदर, अप्रतिम, अगदी अगदी.
धन्यवाद काका, भेटू.